नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. काँग्रेस नेते ठाण्यातील सचिन शिंदे यांचे अचानक निधन, महाराष्ट्रावर शोककळा. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. काँग्रेस नेते सचिन शिंदे यांचे काल पहाटे निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबासह कार्यकर्त्यावर दुःखांचा मोठा डोंगर कोसळला. दीर्घ आजाराने त्यांची प्राणज्योत मालवली. आपण देखील मित्रांनो त्यांना कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. काँग्रेस पक्षाचे आंदोलन असो किंवा मेळावा, त्यांचा सक्रिय सहभाग होता. ते ठाणे जिल्हा काँग्रेस प्रवक्ते होते. स्थानिक प्रश्नावरून ते विरोधकांना नेहमी घेरण्याचे काम करत होते. त्यांच्यावर ठाण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत काल अंत्यसंस्कार झाले. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. ठाण्यातील काँग्रेस नेते सचिन शिंदे यांचे दीर्घ आजाराने निधन झालेले आहे. तर परत भेटूयात. जय महाराष्ट्र.